नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या भागात. आजचा विषय आहे कॅन्सरचा धोका टाळण्यासाठी आहारात कोणकोणत्या पदार्थांचा समावेश करावा. कॅन्सर म्हणजेच कर्करोग हा जागतिक स्तरावर मृत्यूसाठी प्रमुख जोखीम घटकांपैकी एक आहे. या आजाराचा धोका वर्षानुवर्षे वाढत असल्याचे आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे. कर्करोग हा एक जीवघेणा आजार आहे. दुर्दैवाने बहुतेक प्रकरणांमध्ये तो रोग अत्यंत गंभीर झाल्यावरच आढळतो. कर्करोगाचा धोका पुरुषांमध्ये सर्वाधिक असतो आणि महिलांमध्ये गर्भाशय, स्तन कर्करोगाचा धोका असतो. ते दरवर्षी लाखो लोकांच्या मृत्यूचे कारण बनत आहे. आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे की सर्व लोकांनी कर्करोगापासून बचाव करण्यासाठी सातत्याने उपाययोजना केल्या पाहिजेत. ज्या लोकांना आधीच जोखीम घटक आहेत त्यांनी विशेषतः सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. संशोधकांना असे आढळून आले आहे की काही फळे आणि भाज्यांचे कर्करोगविरोधी प्रभाव देखील असू शकतात. संत्री. संत्री आरोग्यासाठी फायदेशीर आहे. याच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. कॅन्सरच्या पेशी वाढण्यापासून आणि पसरण्यापासून रोखण्यासाठी संत्री देखील उपयुक्त ठरते. यासाठी कर्करोगाच्या रुग्णांनी बरे होण्यासाठी संत्र्याचा रस जरूर प्यावा. याशिवाय द्राक्षे, लिंबू यांचेही सेवन करता येते. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असते. संत्रीमध्ये फायबर आणि पोटॅशियम असते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असते. संत्री खाल्ल्याने त्वचा सुंदर राहते. संत्रीमधील व्हिटॅमिन सी हाडामधील रक्तवाहिन्या, स्नायू, कूर्चा आणि कोलेजन तयार करण्यास मदत करते. संत्र्यामुळे जळजळांशी लढा होतो आणि दमा, संधिवात आणि कर्करोग यांसारख्या परिस्थितीची तीव्रता कमी होते.
गाजर. संशोधकांना असे आढळून आले की गाजर आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. अभ्यासातून असे दिसून आले की गाजर खाल्ल्याने काही प्रकारच्या कर्करोगाचा धोका कमी होतो. पाच अभ्यासांच्या विश्लेषणात असे दिसून आले की गाजर खाल्ल्याने पोटाच्या कर्करोगाचा धोका सव्वीस टक्के कमी होतो. याशिवाय गाजर खाणाऱ्या लोकांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर होण्याचा धोकाही अठरा टक्क्यांनी कमी होतो. गाजरामध्ये फायबर असते, जे अन्न पचनास मदत करते. गाजरामध्ये कमी कॅलरी असते आणि अधिक पोषक घटक असतात, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्याचे काम गाजर करते. गाजर खाल्ल्याने रक्तातील साखर संतुलित राहते, तसेच रक्तदाब नियंत्रणात राहतो. गाजर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचप्रमाणे हृदयरोग कमी होतो, तसेच मेंदूचे आरोग्य सुधारते. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असते, जे व्हिटॅमिन ए चे अग्रदूत आहे. व्हिटॅमिन ए निरोगी दृष्टीसाठी महत्त्वाचे आहे. गाजर खाल्ल्याने दृष्टी सुधारते आणि रातांधळेपणाचा धोका कमी होतो. ब्रोकोली. ब्रोकोलीमुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. त्यात असलेले कॅन्सरविरोधी गुणधर्म हे विशेष बनवते. ब्रोकोलीमध्ये सल्फोराफेन क्रुसिफेरस भाज्यांमध्ये आढळणारे एक संयुग असते, ज्यामध्ये कर्करोगविरोधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. चाचणी ट्यूब अभ्यासात असे दिसून आले आहे की सल्फोराफेन असलेले पदार्थ स्तनाच्या कर्करोगाच्या पेशींचा आकार आणि संख्या पंच्याहत्तर टक्के कमी करू शकतात. ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन सी असते, यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे जखमा बऱ्या होतात आणि शरीराला लोह मिळते. ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असते, जे हाडांच्या बळकटीसाठी खूप उपयुक्त ठरते. ब्रोकोलीमध्ये फायबर, फॉलेट आणि अँटीऑक्सिडंट्स असे अनेक पोषक घटक असतात, जे मधुमेह आणि कॅन्सरचा धोका कमी करतात. ब्रोकोलीमध्ये असलेले पोषक तत्वे आतड्यांचे संरक्षण करतात.
Olive oil. संशोधकांनी ऑलिव्ह ऑइल हे हृदयाच्या आरोग्यासाठी सर्वात फायदेशीर खाद्यतेल मानले आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का की ते कर्करोगाचा धोका देखील कमी करू शकते? अभ्यासातून असे दिसून आले आहे की कोलोरेक्टल कर्करोगाच्या जोखमीपासून तुमचे संरक्षण करण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचे फायदेशीर प्रभाव देखील असू शकतात. ऑलिव्ह ऑइलमध्ये असलेले दाहक विरोधी असलेले संयुगे हृदय, हाडे आणि पाचक आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. ऑलिव्ह ऑइलमध्ये असलेले फिनोलिक संयुगे ओलिओकॅन्थलसह अँटी-इन्फ्लेमेटरी प्रभाव दर्शवतात. ऑलिव्ह ऑइलमध्ये असलेले मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स एच डी एल म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवताना एल डी एल म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. ऑलिव्ह ऑइलचा वापर स्वयंपाक करण्यासाठी तसेच त्वचेला मॉइश्चरायझर म्हणून तसेच केसांना मजबूती आणण्यासाठी करतात. डाळिंब. डाळिंब हे आरोग्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. यामध्ये व्हिटॅमिन, पोटॅशियम आणि फायबर मुबलक प्रमाणात आढळतात. यामुळे स्मरणशक्ती मजबूत होते. तसेच मेंदूची क्रिया वाढते. यासाठी डाळिंबाचा आहारात नक्कीच समावेश करावा. डाळिंबामध्ये असलेल्या फायबरमुळे पचनास मदत होते. डाळिंबामुळे चेहऱ्यावर चमक येते तसेच पेशींना बळकटी येते. डाळिंबामुळे उन्हाळ्यात शरीर हायड्रेट राहते. डाळिंबामध्ये असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे खोकला होणाऱ्या विषाणूंना मदत होते. डाळिंबात असलेल्या मॅग्नेशियममुळे रक्तदाब आणि ग्लुकोजची पातळी वाढते. डाळिंबाबाबत असलेल्या व्हिटॅमिन सी मुळे प्रतिकारक शक्ती वाढते आणि व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के मुळे शरीराला फायदा होतो. डाळिंबात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरात दाहक विरोधी प्रभावांना प्रोत्साहन मिळते.
दालचिनी. अभ्यासामध्ये दालचिनीचे विविध प्रकारचे आरोग्य फायदे असल्याचे आढळून आले आहे. रक्तातील साखर आणि शरीरातील जळजळ कमी करण्यासाठी याचे सेवन विशेषतः फायदेशीर ठरू शकते. टेस्ट ट्यूब अभ्यासात असे आढळून आले आहे की दालचिनी कर्करोगाच्या पेशींचा प्रसार रोखण्यास मदत करते. संशोधकांना असे आढळून आले की दालचिनीचा अर्क कर्करोगाच्या पेशी वाढवण्यापासून वाढवण्यापासून थांबवू शकतो. दालचिनी खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते, तसेच स्मरणशक्ती वाढते, अन्नपचन व्यवस्थित होते. दालचिनीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्यामुळे तणावग्रस्त स्नायू आणि डोकेदुखी बरी होते. दालचिनीमध्ये न्यूरोप्रोटेक्टिव्ह गुणधर्म असल्यामुळे मायग्रेन सारख्या गंभीर समस्यांवर आराम मिळतो. दालचिनी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे काम करते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. दालचिनी खाल्ल्याने मधुमेह नियंत्रित राहतो, तसेच कफ रोखण्यास मदत होते आणि वजन कमी करण्यासाठी फायदा होतो. खोकला झाले असतास दालचिनीचा वापर करावा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.